नमस्कार, मी मनोहर पवार. TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. विजयपूर कर्नाटक येथील लोकसभा निवडणुकीसाठी भाजपचे उमेदवार खासदार रमेश जिगजिणी यांनी आपल्या कुटुंबियासमवेत मंगळवारी सकाळी मतदान केले. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी आता सध्या जोरदार सुरू आहे. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपचे विजयपूर येथील उमेदवार खासदार रमेश जिगजिणी यांनी मंगळवारी सकाळी त्यांच्या कुटुंबियासह विजयपूर शहर मतदारसंघातील भूतनाळ तांडा येथील मतदान केंद्र क्रमांक 14मध्ये मतदान केले. मुले आनंद, विनोद, सून रेश्मा, गीता, नात स्नेहा यांनी मतदान केल्यानंतर प्रसारमाध्यमाशी बोलताना रमेश जिगजिणी यांनी सांगितले, संपूर्ण मतदारसंघात सर्वत्र भाजपचे वातावरण आहे. विजयपूरची लोकसभा निवडणूक भाजपासाठी एकतर्फी होणार असून माझा विजय निश्चित असल्याचे त्यांनी सर्वच प्रसार माध्यमाशी बोलताना सांगितले. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.